जय हिंद. सर्व चालकांना विनंती करण्यात येत आहे की आपण बदलापूरचे घटनेचे निषेधात चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत जे बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला होता, संयुक्त रीती वाहतूक संघटना संयुक्त महासंघ आणि चालक मालक कृती समिती सोलापूर या यांचे संयुक्त रीती जे आपण निर्णय घेतलेला होता, ते निर्णय आज माननीय उच्च न्यायालयाने या चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या बंदला असंवैधानिक सांगितल्याप्रमाणे आम्ही माननीय उच्च न्यायालयाचे आदेशाचं पालन करून आम्ही हे जे संप आणि बंद आहे ते बंद पाठीमागे घेत आहे. सर्व चालक बांधवांना विनंती करत आहे की आपण चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपला बंद पाठीमागे घेऊ आणि आपल्या गाड्या चालू ठेवावे. पण जे बदलापूरची घटना घडलेली आहे ते घटनेमध्ये जे चिमुकलीला न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपला सर्वांचा वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचा लढा चालूच राहणार आहे आणि चालक बांधव प्रत्येक अन्यायाविरोधात लढ्यासाठी सक्षम आणि तयार आहे. आपण जे भूमिका घेतलेली आहे आणि आम जे संप मागे घेतलेला आहे त्याबद्दल आम्ही सर्वांची क्षमा मागतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण सर्वांनी उद्या चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्या गाड्या चालू ठेवावे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.